नमस्कार मित्रांनो, मानसशास्त्र सांगते की स्त्रिया त्यांच्या खऱ्या भावना थेट शब्दात क्वचितच सांगतात. त्या भावना त्यांच्या वागण्यातूनच दिसतात. सूक्ष्म आणि छोट्या छोट्या बदलांमधून. कधी तुमच्याकडे पाहताना नजरेत एक हलकीशी चमक असते, कधी तुमच्यासाठी तिचा आवाज बदलतो आणि कधी गर्दीत असूनही तिचं लक्ष फक्त तुमच्यावर असतं. कधी कधी संकेत एकदा दिसतात तर कधी वारंवार दिसतात. पण एक गोष्ट नक्कीच, हे रँडम नसतात, त्यामागे काहीतरी कारणं असतात जे बहुतेक लोक ओळखत नाहीत. मित्रांनो, अनेकदा असंही पाहिले, हे संकेत एवढे सुटसुटीत असतात की ते तुम्हाला फक्त तेव्हाच समजतात जेव्हा तुम्ही त्यांना शोधायला शिकता. मित्रांनो, आणि ओळखायला शिकलात तर तुम्हाला काय सांगू इच्छित आहे महिला ते तुम्हाला सहज कळतं. पण मित्रांनो, सावध राहा. सगळेच संकेत खरे आकर्षण दाखवत नाहीत. काही वेळा त्या तुमच्या प्रतिक्रियाची प परीक्षा घेण्यासाठी असतात. म्हणूनच आज आपण अशा संकेतांविषयी बोलणार आहोत ज्यामुळे तुम्हाला समजू शकतं की तिला तुमची गरज आहे. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला वेळ न लावता सुरुवातच करूया. मित्रांनो, हा संकेत तुम्ही रोज पाहता, पण त्यांचा खरा अर्थ थोडेच ओळखतात. तो शब्दांनी नाही तर नजरेतून येतो. मित्रांनो, नजर तुम्हाला काही सेकंदासाठी थांबवते. मानसशास्त्र सांगते, जेव्हा एखाद्या स्त्रीला पुरुषाबद्दल खास ओढ निर्माण होते तेव्हा तिचे डोळे वेगवेगळ्या पद्धतीने वागू लागतात. नजर ही फक्त पाहण्यासाठी नसते तर ती एक्सप्लोअर करण्यासाठी असते. साधा आय कॉन्टॅक्ट तर सगळ्यांना मिळतो, पण नजर काहीतरी वेगळी असते. ती एक दोन तीन सेकंद जास्त टिकते मित्रांनो, मग हळूच खाली जाते, तुमच्या चेहऱ्यावरून, ओठांवरून, मग पुन्हा डोळ्यांवर येते. तर मित्रांनो, हा संकेतावरून ओळखू शकता की ती स्त्री तुमच्यावर फुल इम्प्रेस आहे किंवा ती तुम्हाला पसंत करू लागली आहे. मित्रांनो, आवाजाच्या टोनमधून आणि शरीराच्या भाषेतून देखील स्त्रिया व्यक्त होतात. तर कसं म्हणजे शब्द फक्त थोडेच भाग सांगतात, खऱ्या भावना डोळे आणि हावभाव जास्त स्पष्ट करतात. म्हणूनच तिची नजर साध्या नजरेपेक्षा जास्त वेळ थांबते. तेव्हा ती फक्त तुमचं बोलणं ऐकत नसते तर तुमच्यासोबत काही क्षण इमॅजिन करत असते. अशा वेळी तिच्या डोळ्यातील चमक आणि डोळ्यांची बुबुळं थोडे मोठे होतात. शरीराचा हा नैसर्गिक रिॲक्शन आहे. जेव्हा मनात काही खास भावना जागृत होतात तेव्हा एकदा तिची नजर तुमच्या ओठांवर थांबते तर कॉन्व्हर्सेशनपेक्षा तुमच्या जवळ येण्याचा विचार जास्त मनात चालू आहे समजून जा. मानसशास्त्रात याला पॉवरफुल नजरेचा खेळ म्हणतात. मित्रांनो, जेव्हा हा खेळ सुरुवात असते, खरी इंटेन्सिटी तेव्हा वाढते जेव्हा ती नजरेसोबत हलकीशी शारीरिक जवळ दाखवायला लागते, जवळीक दाखवायला लागते आणि तेव्हाच कळतं की ती तुमच्या लक्षाचा केंद्रबिंदू आहात, तुम्ही तिच्या लक्षाचा केंद्रबिंदू आहात. मित्रांनो, ती तुम्हाला मन लावून ऐकते. जेव्हा एखादी स्त्रीला तुमची गरज असते तेव्हा ती तुम्हाला मन लावून ऐकते, खऱ्या मनाने ऐकते. ते फक्त साधं कॉन्व्हर्सेशन नसतं. ती तुमच्या शब्दांमधून, तुमच्या आवाजाच्या टोनमधून आणि तुमच्या चेहऱ्याच्या हावभावांमधून ती संकेत घेत असते. मित्रांनो, मानसशास्त्रात याला ॲक्टिव्ह एंगेजमेंट म्हणतात. जेव्हा ती फक्त उत्तर देण्यासाठी नाही तर तुमच्या शब्दांचा अर्थ अनुभवण्यासाठी ऐकते. मित्रांनो, तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकतं, बाकी सगळं ती ते इग्नोर करून फक्त तुमच्याकडे बघते. तुमच्या शब्दांवर हलक्या स्मित हास्याने प्रतिक्रिया देते. तुमच्या कधी तुमच्या आवाजाच्या टोनवर हलकंसं ब्लश करते. ही फक्त आदराची प्रतिक्रिया नसते मित्रांनो, हा तिच्या मनातील तुमच्याबद्दलचा एक खास रस असतो. एकदा एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपला मेंदू तिचं बोलणं प्रोसेस करताना रिवॉर्ड सेंटर्स जास्त सक्रिय करतो. म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं आणि त्या क्षणी बाकी काहीही महत्त्वाचं न वाटणं हा आकर्षणाचा खूप मोठा संकेत आहे. मित्रांनो बघा, जेव्हा ट्विस्ट असतो तेव्हा ते फक्त ऐकत नाहीत तर तुम्हाला जाणवून देते की तुम्ही त्यांच्या त्या क्षणाचे केंद्रबिंदू आहात आणि त्या क्षणानंतर तिच्या कृतीमध्ये एक बदल दिसू लागतो. ती असा प्रयत्न करते की तुम्ही दोघे एकटे राहाल आणि तिला तुमचा सहवास मात्र तेव्हा हवा असतो. तेव्हा ती असे काही प्रयत्न करते की ती तुम्हाला तुमचं लक्ष तिच्यावर आकर्षित करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही अशीच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, तुमचा एक सपोर्ट आणि एक लाईक नक्की एखाद्याचं आयुष्य बदलू शकते.